आज बनवली मी एकदम छान व्हेज बिर्याणी. हे बघा, कलरही किती सुरेख आला आहे आणि वासही एकदम छान सुटलेला आहे. दिसायलाही किती छान दिसते, एकदम छान. हे बघा, चला मी ही व्हेज बिर्याणी कशी बनवली तुम्हाला रेसिपी दाखवते. आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवते मी व्हेज बिर्याणी. हे बघा, बिर्याणीसाठी मी इथं मस्त फ्लावरची ती कट करून घेतली जाडसर. इथं घेतली मी शिमला मिरची, बटाटे एकदम जाड खांड करून घेतलेत मी. आणि इथं कांदा मी फ्राय करणार आहे. हा लांब कांदा चिरून घेतला आहे मी लांब लांब. आणि इथंच घेतलेत मी 2-3 टमाटे कट करून. आणि इथं घेतले मी कांदे, 2-3 कांदे मी जाडसर कट करून घेतले. आणि इथं मी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून दिली. आता मी याला वाटून घेणार आहे जाडसर. मी इथं बिर्याणीसाठी तांदूळ घेऊन घेतले, 1 किलो तांदूळ मी घेतलेला आहे. हे बघा, लांबसर तुमच्याकडे जो बी अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. याला मी आता स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवत ठेवते. हे बघा, तांदूळ धुवून घेते मी. आता यांना मस्त अर्धा तास भिजू देते. मी इथं कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये टाकलं मी तेल. तेल हे चांगलं तापू देते. तेल हे आपलं छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये ॲड करते मी खडे मसाले. खडे मसाले 2 मिनटं भाजू देते. खडे मसाले आपले छान भाजले गेले, लगेचच टाकते मी इथं थोडेसे काजू घेऊन घेतलेत मी. काजू पण छानपैकी फ्राय करून घेते. आपले काजू हे छान फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये टाकते मी शिमला मिरची. हे बघा, शिमला मिरची मी टाकून घेतली आहे. तिला पण मस्त 2 मिनटं फ्राय होऊ देते मी. शिमला मिरची ही आपली फ्राय झालेली आहे. त्याच्यामध्ये टाकला मी कांदा. कांदा पण 2 मिनटं मी मस्त परतून घेते. कांदे हे आपले छान झालेले आहेत फ्राय. आता मी त्याच्यामध्ये टाकते कोबी. कोबीला 2 मिनटं फ्राय होऊ देते मी. कोबी ही 2 मिनटं फ्राय होऊन गेली. आता त्याच्यामध्ये टाकते मी बटाटे. सगळे व्हेजिटेबल आपण छान 2 मिनटं भाजून घेऊ. सगळे व्हेजिटेबल हे भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये टाकते मी आता मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं ते, त्याला पण आपण छानपैकी मस्त 2 मिनटं भाजून घेऊ. आपले व्हेजिटेबल हे छान भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये ॲड करते मी आता मसाले. इथं मी घेतला 1 चमची बिर्याणी मसाला. लगेचच घेतला मी इथं घरी केलेला काळा मसाला. काळा मसाला टाकला गेला. लगेच टाकते मी इथं 2 चमचे लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये धन्यांचं पावडर 2 चमचे. हे बघा, 2 चमचे धन्यांचं पावडर मी टाकून घेतलेलं आहे. लगेचच टाकले मी थोडीशी हळद आणि आता हातावर चुरलेली कसुरी मेथी. आता चला हे तिखट आपण छानपैकी मसाले परतून घेऊ.
मसाला तुम्ही बघू शकता एकदम छान व्हेजिटेबलमध्ये परतवले गेले. आता त्याच्यामध्ये टाकते मी 2 चमचे दही. दही टाकून चांगलं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता मी छानपैकी मस्त मिक्स करून घेतलं दही टाकून. इतकी छान लागते ही बिर्याणी, एकदम चटपटीत. आता लगेचच टाकते मी त्याच्यात टोमॅटो. मी जाडसर कट केला टोमॅटो मस्त टाकून घेतलेला आहे. त्याला पण छान आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ. आपले मसाले आणि आपले जे व्हेजिटेबल आहेत ते छानपैकी भाजले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकते मी आता ग्लासभर पाणी. आधी आपण यांना थोडंसं शिजून घेऊ. ग्लासभर पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता हे जे भाजीपाले त्यांना छानपैकी छानपैकी मस्त शिजू देऊ. याच्यावर झाकण ठेवून मी त्यांना 10-15 मिनिटं शिजून घेते मीडियम गॅसवर. व्हेजिटेबल हे छानपैकी शिजत आहे. मी इथं काय केलं तर मला आहे ना एकदम कडक जे सोयाबीन आहेत ते टाकायचे आहेत बिर्याणीमध्ये. त्याच्यासाठी मी इथं मिठाच्या पाण्यात सोयाबीन हे भिजून ठेवले होते आधीच. त्यांना छानपैकी 20 मिनटं भिजू दिले. आता यांना लावते मी टिक्का मसाला. हे छानपैकी क्रिस्पी होण्यासाठी मी इथं टिक्का मसाला टाकून घेतला आहे. आणि याच्यामध्येच टाकते थोडंसं तांदळाचं पीठ. हे बघा, थोडंसं तांदळाचं पीठ मी टाकून घेतलं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता. पीठ टाकल्यामुळे मी थोडंसं टाकते त्याच्यामध्ये आता नमक पण टाकून घेतलं. यांना आता मी छानपैकी हाताने मिक्स करून घेते. हे बघा, सोयाबीनला मी चांगलं पीठ आणि टिक्का मसाला लावून घेतला आहे. कलर किती छान आलेला आहे. आता लगेचच इथं ठेवलं मी तेल तापवायला. तेल तापलं का आपण बघू. तेल हे आपलं तापलेलं आहे. गॅस हा फुलच राहू द्यायचा तळताना, कारण की आपले जे सोयाबीन आहेत ते एकदम क्रिस्पी तळले जातात. आपले सोयाबीन हे छानपैकी तळले गेले आहेत, कडक क्रिस्पी झाले आहेत. हे बघा, तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, आपले सोयाबीन छानपैकी मस्त क्रिस्पी झालेत. बघा, आवाजही किती छान येतोय. अशाच प्रकारे मी आता सगळे सोयाबीन हे तळून घेते. इथं झाकण उघडून बघितलं, आपले व्हेजिटेबल शिजलेत का आपण बघू. अजून थोडेसे कच्चे आहेत, अजून 10-15 मिनटं मी छान शिजू देते त्यांना. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे सोयाबीन छान तळून घेतलेत. एकदम क्रिस्पी आलेले आहेत सोयाबीन तळून, क्रंची आलेले आहेत एकदम छान. आता मी यांना वरून टाकणार आहे आपली बिर्याणी रेडी झाल्यावर, कारण ते असेच कडक राहतील आणि बिर्याणी एकदम छान लागेल. ज्या तेलामध्ये मी सोयाबीन तळलं त्याच तेलामध्ये मी कांदेही फ्राय करून घेते.
कांद्यांना पण छान फ्राय करून घेते. हे बघा, कांदे हे आपले छान फ्राय झालेले आहेत. आता आपण कांद्यांना काढून घेऊ. हे बघा, मी कांद्यांना काढून घेतलंय मस्त फ्राय करून. चला आता आपले व्हेजिटेबल शिजले का आपण बघू. हे बघा, मी इथे झाकण उघडून बघितलं, इथं आपले फ्लावरचे जे खांड आहेत का ते शिजले का बघू आपण. जवळजवळ आपले 50% व्हेजिटेबल शिजलेले आहेत. हे बघा, छानपैकी आपले जे व्हेजिटेबल आहेत ते छान शिजले आहेत. इथं आपले तांदूळ पण छान अर्धा तास भिजलेले आहेत. इथं पाणी निथळून घेतलंय मी तांदळाचं. आता गॅसचा फ्लेम एकदम कमी केलेला आहे मी आणि त्याच्यावर आपण आता हा तांदूळ छानपैकी आथरून देऊया. सगळा तांदूळ हा छानपैकी आथरून देते मी. मी सगळे तांदूळ हे छानपैकी मस्त पसरून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता लगेचच टाकते मी त्याच्यावर फ्राय केलेला कांदा. कांदा पण छानपैकी पसरून घेते. हे बघा, कांदा हा पसरून झाला आपला. आता लगेचच त्याच्यात टाकते मी बॉईल केलेले ओटाणे, कारण ओटाणे मी आधीच बॉईल करून घेतले होते. तुमच्याकडे जर तुम्ही बॉईल केलेलं असाल तर तुम्ही भाजीपाल्यामध्ये पण ॲड करू शकता. जेव्हा आपण व्हेजिटेबल शिजवतो तेव्हा बॉईल केलेले ओटाणे मी छान टाकून दिले. आणि मी टाकते आता, मी थोडीशी केसरी दुधामध्ये भिजवत टाकली होती कलर छान येण्यासाठी. ते दूध हे छानपैकी टाकून घेऊ आपण. दूध टाकल्यानंतर लगेचच टाकले मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर मी थोडासा फ्राईड राईस मसाला हा टाकून घेतला आहे वरून, चटपटीत चटपटीत टेस्ट येण्यासाठी बिर्याणीला. आपण ग्लासभर पाणी आधीच टाकलं होतं, आता टाकते मी ग्लासभर पाणी अजून परत. अवतीभोवती हे पाणी छानपैकी टाकून घ्यायचं. हे बघा, ग्लासभर पाणी मी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतरच लगेचच टाकते मी 2 चमचे साजूक तूप. हे बघा, 2 चमचे तूप हे टाकलं गेलं आपलं. सगळे जिन्नस हे आपण छानपैकी टाकून घेतले. आता कुकरचं झाकण करते मी बंद आणि एक मोठा गॅसवर आपण एक शिट्टी काढून घेऊ मस्त. हे बघा, मी झाकण मस्त लावून घेतलेलं आहे. मोठा गॅसवर छानपैकी शिट्टी काढून घेऊ एक आणि मीडियम गॅसवर 10-15 मिनटं आपण त्याला शिजू देऊ. इथं मी 3 शिट्ट्या छान घेऊन घेतला. मी इथं कुकर उघडून बघितला, आपली बिर्याणी ही छानपैकी मस्त शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान शिजलेली आहे.
वास तर इतका छान येतोय. हे बघा, बिर्याणी ही छानपैकी मस्त शिजून गेलेली आहे, एकदम भारी. ती म्हणताना खिली खिली बिर्याणी आली छानपैकी. चला मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. मी इथे छानपैकी ताट मस्त रेडी करून घेतला आहे. वास एकदम खमंग सुटला आहे. बघा बिर्याणी किती छान आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये वरूनच टाकते मस्त सोयाबीन, कारण हे क्रिस्पी राहण्यासाठी मी त्यांना वरून टाकते. हे बघा, ही झाली आपली मस्त व्हेज बिर्याणी रेडी. चला मग तुम्हाला जर माझ्या अशा सोप्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.